अकोट आगाराची एस टी बसमध्ये चोरी, बस थेट लावली शहर पोलीस स्टेशनला. अकोट आगारांमधून एस टी बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू चौसष्ट सहासष्ट ही बस दुपारी दीड वाजेच्या सुमारास खामगावकडे निघाली होती. बस अकोला नाक्यापर्यंत पोहोचल्यावर एस टी मधील एका महिलेने आरडाओरड सुरू केली. माझ्या पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने अंदाजे किंमत एक ते दीड लाख रुपये किमतीचे त्या बसमधून चोरी गेल्याचे बसच्या ड्रायव्हरला सांगितले. ड्रायव्हरने बस युटर्न मारत थेट अकोट शहर पोलीस स्टेशन गाठले. अकोट शहर पोलिसांच्या मदतीने गाडीमध्ये असलेल्या सर्व प्रवाशांचे सामान, बॅग, पर्स सर्व तपासले असता कुठल्याच प्रवाशांकडून महिलेचे चोरी गेलेले सोन्याचे दागिने आढळून आले नाहीत. महिलेने एस टी बसमध्ये भरपूर आरडाओरडा केली, मात्र चोर चोरी करण्यास यशस्वी झाला. अकोट शहर पोलिसांनी थेट बस स्टँड गाठले. बस ज्या ठिकाणी लागली त्या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज चेक केले, मात्र चोरट्यांचा कुठेच सुगावा लागला नाही. अकोट शहरातच नव्हे तर ग्रामीण ठिकाणी सुद्धा चोरीचे प्रमाण जास्त प्रमाणात आढळून येत आहे. शहरातील चोरीचे प्रमाण पाहता पोलिसांनी चोरट्यांना जेरबंद करणे अतिशय महत्त्वाचे आहे. चोरी गेलेल्या महिलेचे दागिने लवकरात लवकर अकोट शहर पोलिसांनी शोधून द्यावे अशी मागणी त्या महिलेसहित त्यांच्या नातेवाईकांनी केली आहे. सदर चोरी प्रकरणाचा तपास पोलीस करीत आहेत. R C twenty four news करता सय्यद शकील, अकोट.
बस ज्यावेळेस कंडक्टर येत होते की नाही, त्यावेळेस मी बॅगची चेन उघडायला गेली. त्यावेळेस माझी चेन उघडी होती आणि पुन्हा माझं पाकीट पण गेलेलं होतं दोन्ही.
हं. अं, म्हणजे तुम्ही फक्त ते- ते बस डेपोहून वापस आलात, म्हणजे क- कुठपर्यंत गेला होता तुम्ही, तुमची बस?
हो. आम्ही अकोटहून इथपर्यंत आलो ना.
हा, तर त- जेव्हा तुम्ही घरातून निघाल तेव्हा तुमच्याकडे ते अ, ग- जे तुमचे गहाण गहणे होते ते होते का तुमच्याकडे?
हो हो. आम्ही नांदगाव खंडेश्वरहून आलेलो आहे ना, तर तेव्हापर्यंत होते ना माझ्यावाले.
हां.
ह्या बसमध्ये बसल्यानंतरच माझे गहाणे गेले.
सगळ्यांची झडती झाल्यानंतर कोणाकडून काही भेटलं काय काही?
आता कोणाकडे तर काही भेटलेलं नाही.
अ, इथं काय रिपोर्ट वगैरे, एफ आय आर वगैरे केलेली आहे का तुम्ही?
नाही.
एफ आय आर वगैरे केली नाही का सध्या? तुमच्यासोबत अजून कोण आहे?
आहे ना, माझी बहीण आहे.
असं, सगळ्यांची झडती वगैरे झालेली आहे का?
हो, चालेल.
अ, अकोट आगाराची बस क्रमांक चौसष्ट सहासष्ट ही बस अकोट आगारातून बरोबर दीड वाजता खामगावकरिता निघाली. मी बुकिंग करत असताना मला नाक्यापर्यंत बुकिंग चालू असताना एका महिलेने सांगितले की माझ्या बॅगमधून सोन्याच्या दोन पोती चोरीला गेल्या. गाडी तोपर्यंत भुईबार गॅसपर्यंत गेली होती. लगेच मी आमच्या ड्रायव्हरला सांगून बस भुईबार गॅसजवळून फिरवून पोलीस स्टेशनला आणली व पोलीस कर्मचाऱ्यांनी सर्व प्रवाशांच्या बॅग चेक करून तपासणी केली. त्यामध्ये कोणाजवळ काही आढळून आले नाही.